नमस्कार, मी Rahul Mairale, Sumitomo chemical, Shirpur headquarter, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. आपण या ठिकाणी स्वाधीन, विद्युत, सेलक्रॉन आणि शोरशॉट या अशा चार औषधांच्या या ठिकाणी सहा ओळींमध्ये डेमो घेतला होता. आपण शेतकऱ्यांना विचारूया. दादा, तुमचं नाव?
रणजित सिंग भीमसिंग राजपूत, राहणार जातोडे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे.
Mobile number?
Mobile number 9763789507.
ही व्हरायटी आपला कोणती?
अजित 5.
अजित 5. काय लागवड तारीख?
1 जून.
1 जून. आपण फवारणी करण्याची तारीख पण सांगा लोकांना.
29/7/2022 रोजी मारलाय आपण.
अच्छा, काय काय फरक काय वाटलाय?
फरक फांद्या जास्त, क्वालिटी.
अच्छा.
हो.
नाही, आम्ही आलो होतो तर हे बघा, हे हे झाड होतं आणि नॉन ट्रीटेडमध्ये सात आठवी ओढला ती झाड होतं.
हो.
म्हणजे झाड नंबर 9.
सातवी, हां, हां.
तर या दोघांत फरक काय दिसत आहे तुम्ही ओढ बघू शकतात इथं या ठिकाणी. इथं फांद्यांची संख्या त्यावेळेस आपण होत्या इथं फांद्या 17.
हो.
आता फांद्या जर मोजायच्या म्हटल्या, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 15, 16, 18, 19, 20, 21 फांद्या या ठिकाणी आहे. म्हणजेच 29 तारखेला फवारणी केली आणि आजच्या तारखेमध्ये फांद्यांची संख्या, पात्यांची संख्या आणि फुलांची संख्या ही जास्त प्रमाणात.
5-6
त्यावेळेस आपल्याला थ्रिप्स जाणवले होते. आता थ्रिप्स दिसत आहे कुठं या पाच ओळीमध्ये?
नाही.
थ्रिप्स, मावा, तुडतुडं याच्यावर काय तुम्ही सांगा, शेतकऱ्यांना वापरायला पाहिजे की नाही वापरायला पाहिजे?
पांढरी. वापरायला पाहिजे, वापरायला पाहिजे.
सांगा शेतकऱ्यांना काय सांगा.
वापरायला पाहिजे, हे औषध वापरायला पाहिजे. स्वाधीन, शेअरकॉट, शेअरशॉट, विद्युत, स्वाधीन हे चार चार औषध मिळून वापरायला पाहिजे.
शुअर शॉट, विद्युत, स्वाधीन. धन्यवाद.
धन्यवाद.